उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळ धुळे संचलित श्री संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह व कार्यशाळा यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील वाघ, सचिव भरतजी वाघ, श्री ललित सूर्यवंशी, मनीषा गुरव, मनीषा जोशी, सुनील आडावे, प्रमोद पाटील, कविता पाटील, रोहिणी पाटील, उषा ठोके, संदीप पावरा, रामचंद्र कदम तसेच माजी नगरसेवक बंटी मासुळे, राजेंद्र पाटील, लखन गोराड, किरण हाके, नितीन भाऊ, आनंद देवरे आदी उपस्थित होते.
गंगाजल निर्मल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेवा जयंती उत्सव आज पूर्ण जगात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. देव, देश आणि धर्मासाठी, रयतेच्या कल्याणासाठी पुण्यश्लोक मातोश्रींनी केलेलं काम हे प्रचंड मोठं तर असूनच, परंतु जगाला एक आत्मविश्वासाच्या पलीकडे विकासाच्या दृष्टिकोनातनं त्यांनी केलेलं कार्य हे आदर्शवत आहे. आणि त्यांच्याच कार्याचा वसा घेऊन यमुनाई शैक्षणिक सांस्कृतिक महिला मंडळाच्या माध्यमातून आज श्री संस्कार अनाथ मतिमंद मुलींच्या बालगृहात पुण्यश्लोक मातोश्रींचा त्रिशतोत्तर तीनशेवी जयंती उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाच्या वातावरणात आज या ठिकाणी साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष नगरसेवक श्री अमोल मासुळे उर्फ बंटी भाऊ, त्याच पद्धतीने महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे जिल्हा संघटन मंत्री गोरखजी पाटील, मल्हार सेनेचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख श्री लखनजी बोराड, या धनगर समाज महासंघाचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंदा देवरे सर आणि सर्व सहकारी संस्थेतले मुख्याध्यापक श्री ललित सूर्यवंशी आणि सर्व कर्मचारी स्टाफ, विद्यार्थी भगिनींनी आज या ठिकाणी या उत्साहात सहभागी होऊन पुण्यश्लोक मातोश्रींना अभिवादन केलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.